सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. सध्या लातूर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर एक सरकार विरोधात असंतोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. मग ते विभाग कोणताही असो, शिक्षण विभाग असो, प्रशासकीय विभाग असो, सरकारविषयी अत्यंत म्हणजे नाराजी व्यक्त होत आहे. म्हणजे पगारीचा प्रश्न असेल, आरक्षणाचा प्रश्न असेल, कोणताही प्रश्न घ्या, यामध्ये काय होऊ लागलंय, सर्वसामान्य नागरिक ज्या पद्धतीने भरडला जाऊ लागलाय त्याकडे कोणाचंच लक्ष नाही. म्हणजे बरं, शासन म्हणजे केवळ शासनच जबाबदार असेल का यामध्ये? तर आमचं असं मत आहे की केवळ शासनाला जबाबदार धरून चालणार नाही. कारण कसं आहे, कोणतीही गोष्ट एका बाजूला होत नसते. जर आपण रथाचं उदाहरण घेतलं, आपल्याकडे पूर्वीपासून म्हण आहे की रथाची दोन्ही चाकं व्यवस्थित असली पाहिजेत. म्हणजेच शासन आणि प्रशासन हे दोन्ही व्यवस्थित असले तरच कारभार व्यवस्थित चालू शकतो. तर ताजंच उदाहरण घ्या, सध्या जवळपास 4 डिसेंबर 2023 पासून जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविकांचा संप चालू आहे. त्यांची जी अंगणवाडी सेविकांची मदतनीसाची जी महासंघ जे संघटना आहे, तुम्हाला स्क्रीनवर बघितलंच असाल तुम्ही, त्या संघटनेकडून आज जवळपास 24 दिवस झाले आणि या 24 दिवसामध्ये जे गरीब कष्टकरी जे नागरिक आहेत त्यांचे मुलं ह्या शाळेमध्ये जातात. मोठे जे संपन्न आहेत अशांची लेकरं या अंगणवाडीमध्ये जात नाहीत. तर नुकसान गोरगरिबांचंच नुकसान होतं. बरं, यांच्याकडे लक्ष द्यायला कोणी तयार नाही. आपण जर बघितलात की मदतनीसापासून ते पार मुख्याधिकारी, जिल्हाधिकारी ही जी काही साखळी निर्माण केली ना प्रशासकीय, ही सगळी साखळी जी आहे ना ते सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून ही साखळी तयार करण्यात आलेली आहे. परंतु ही साखळी केंद्रबिंदू विसरून जाते की काय असं वाटायला लागले. कारण या 24 दिवसामध्ये जेव्हा आम्ही या शासकीय अधिकाऱ्यांकडे गेलो, काहींची भेट झाली, काहींची झाली नाही, तर असं लक्षात आलं की त्यांची काहीच तयारी नाही आहे. त्यांनी नोटीस पाठवली का, काही कारवाई केली का, काहीच सांगायला तयार नाहीत अधिकारी. मुळात त्यांची भेट होत नाही, त्यांना दोन दोन दिवस त्यांना फोन करावा लागतो, कार्यालयामध्ये ते सापडत नाहीत. कुठे आहेत म्हणून तिथल्या कर्मचाऱ्याला विचारलं की तो म्हणतो बाहेर गेलेत, मिटिंगला गेलेत, दौऱ्यावर आहेत. हे त्यांचे ठरलेले प्रश्न आहेत. आणि ज्यावेळेस फोन करतो त्यावेळेस ते फोन लवकर रिसीव्ह करत नाहीत. म्हणजे हे सगळं कशामुळे होत आहे की कुठंतरी कर्तव्यामध्ये हे लोक कसूर करतायत की काय, असा संशय आता येऊ लागलाय. हे बघा, दोष कोणावर तरी घ्यावाच लागणार आहे. एकतर ही लोक आपले कर्तव्य बजावत नाहीत, वेळ बजावत नाहीत, चालत्या कल्पना करतात, त्यामुळे या गोष्टी होत असाव्यात. आज 24 दिवस झालं त्या लहान लेकरांचं जे नुकसान झालेलं आहे त्याला जबाबदार कोण? साधा प्रश्न आहे. तर ज्यांच्याकडे हे जिम्मेदारी दिलेली आहे बघण्याची, ते जिम्मेदारी घेत नाहीत. जर विचारलं तुम्ही अधिकाऱ्यांना तर ते सरळ म्हणतात आम्ही वरी पाठवून दिले, शासनाकडे पाठवून दिले, वरच्या अधिकाऱ्याकडे पाठवून दिले, शासनाची जिम्मेदारी आहे, शासनाने हे करायला पाहिजे. शासन म्हणजे कोण? शासन म्हणजे का राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री स्वतः येऊन त्यांनी इथे लक्ष घातलं पाहिजे का? नाही, मुद्दा असा ठरतो ना, म्हणजे शासकीय शासन बघितलं पाहिजे म्हणजे कोण बघितलं पाहिजे? हे अधिकारी कर्मचारी लोक, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या खालचे जे प्रकल्प अधिकारी आहेत ते कशासाठी नेमलेले आहेत? मुद्दा हा. दुसरा मुद्दा, ह्या कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी आहे. तर दुसरा मुद्दा आहे अंगणवाडी सेविकांचा, जी यांची संघटना जी आहे. आम्हाला असं वाटतं की आता अंगणवाडी सेविकांचं जर बघितलं आपण तर जवळपास शहरामध्ये, लातूर शहरामध्ये 131 अंगणवाड्या, नागरी विभागामध्ये नगरपालिका, महानगरपालिका यांच्या कार्यक्षेत्रामध्ये येणारे जवळपास 138 अंगणवाडी आणि 2423 अंगणवाड्या हे ग्रामीण भागातले आहेत. म्हणजे टोटल जर बघितलं आपण तर 2593 अंगणवाड्या होऊ लागल्या. आणि जर एका अंगणवाडीची जर संख्या आपण जर धरली मुलांची तर मॅक्झिमम 50, 70, 80, 90च्या आसपास आहे.
विचार करा किती मुलांचं नुकसान या ठिकाणी होईल. बरं, याचा विचार करायला कोणीच तयार नाही. उलट अशी यंत्रणा राबवली जाते, या जे कर्मचारी आहेत अंगणवाड्यांच्या, या आता पाठिंबा मागत आहेत ग्रामपंचायतीच्या. कशामुळे? तर यांचा पगार वाढवायचा. आता यांच्या पगारीकडे येऊ थोडंसं. सध्या सेविकांना पगार आहे 9,500 रुपये. ही सगळी आकडेवारी विस्तार अधिकाऱ्यांकडून घेतलेली आहे, अधिकृत अधिकारी माहिती घेतलेली आहे. ही मी माझ्या आमच्या मनचं आम्ही सांगत नाही. सेविकांना 9,500 रुपये पगार आहे म्हणून, मदतनीसांना 5,000 रुपये आणि ज्या मिनी अंगणवाडीच्या सेविका आहेत त्यांना 7,000 रुपये पेमेंट आहे. तर हा पेमेंट त्यांना कमी असून त्यांची मागणी आहे की 25,000 रुपये त्यांचा पगार व्हायला पाहिजे. त्यांच्या मागणीबद्दल आम्ही काहीच म्हणत नाही. त्यांची मागणी त्यांनी मागितली, सरकार मान्य करेल न करेल तो सरकारचा भाग राहील. परंतु एक सर्वसामान्य नागरिक म्हणून ह्या जे मुलांचं नुकसान होणार आहे, तर ही शाळा अंगणवाड्या बंद करून तुम्ही जर असं मागणी मागितली तर याचं नुकसान कोण भरपाई करून देणार, याची भरपाई कोण करणार? तुमचं काय, तुमचा पगार तुम्ही शासनाला वेठीस धरून तुम्ही घेऊ शकाल पगार. किंवा संघटना मजबूत असल्यामुळे संघटना शासनाने जसं ज्या पद्धतीने ते आज जेरीस आणले त्या पद्धतीने ते करून घेतील. पण सर्वसामान्य नागरिकांच्या मुलांचं भवितव्य काय? मुद्दा क्रमांक 1, अंगणवाडी सेविकांचा जर आपण काम करण्याचा जर वेळ बघितला तर अंगणवाडी सेविका सकाळी 8 ते दुपारी 1 वाजेपर्यंत त्यांचा टायमिंग आहे. सध्या हिवाळा सुरू असल्यामुळे 9 ते 2 टायमिंग असं केलेलं आहे असं विस्तार अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आणि 2 तास त्यांना मस्टर भरण्यासाठी वगैरे द्यावा लागतो. साधारणतः आपण 4 आणि 6 तास धरूया. 6 तासाचे यांना मानधन किंवा वेतन त्यांना मी सांगितल्याप्रमाणे मिळतो. ठीक आहे, आता हा झाला मुद्दा वेतनाचा. दुसरा मुद्दा असा आहे, प्रत्येक ग्रामपंचायतीचे सरपंच हे सुद्धा त्यांनी हे सुद्धा अनभिज्ञ नाही. एकाही सरपंचाने आम्हाला असं वाटतं की विचारलं असेल की वा तुम्ही शाळा का बंद ठेवली, तर एकच त्यांच्याकडून सांगण्यात आलं की संप आहे. पण त्यांनी असं नाही विचारलं की बाबा संप कशामुळे करताय, काय अडचण आहे तुमची, काय मागणी आहे, तुमचं निवेदन काय, आम्हाला द्या निवेदन तुमचं. असं आम्हाला वाटतं की एकाही सरपंचांना विचारलं असेल. कारण एका ग्रामपंचायतीमध्ये गेलो आम्ही, तुम्हाला पुढे दाखवतो. लातूरच्या जवळ खाडगाव ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच नेताजी देशमुख हे आहेत. त्यांना आम्ही बोललो की सर असं असं आहे, तर त्यांनी आम्हाला म्हणले की सर बरोबर आहे आणि कालच आम्हाला एका मदतनीसानं सेविकेनं एक अर्ज आणून दिला की पाठिंबा आम्हाला द्यावा म्हणून. तर त्या अर्जावर त्यांनी काय लिहिलंय ते अर्ज पण मी सोबत घेऊन आलोय, तुमच्या स्क्रीनवर पण तुम्हाला दिसेल. त्या अर्जावर त्यांनी विषय असा टाकला की पोषण आहाराबद्दल तुमचा संप असून त्याला तुमचा पाठिंबा द्यावा. किती विसंगतपणा आहे बघा. यांनी जो पाठिंबा मागितला आहे त्यामध्ये विषय टाकला आहे पोषण आहाराचा आणि हे संप करतायत पगारवाढीसाठी. तर हे कुठेतरी आम्हाला जमनीत वाटली. ते दोन्ही त्यांचं मागणीचं पत्र आणि पाठिंब्यासाठी केलेला अर्ज हे दोन्ही तुमच्या स्क्रीनवर समोर तुम्ही पाहू शकता. तर याला जबाबदार कोण? पहिला मुद्दा अंगणवाडी सेविका का या सेविकांची जो संघटना आहे ती संघटना, याची चौकशी झाली पाहिजे असं आमचं मत आहे. सर्व अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जे काही यंत्रणेमधले अधिकारी असतील त्यांनी याची चौकशी करावी. विनाकारण लहान मुलांचं किंवा गरिबांचं नुकसान होऊ नये यामागची आमची भूमिका होती. आणि सरपंच ज्यांना पुन्हा ज्या सरपंचांना असा अर्ज आलेला आहे त्यांनी पण आम्हाला कमेंट करून सांगावं की तुमच्याकडे पण असा मदतनीसांचा अर्ज आला आहे का, त्यामध्ये विषय काय लिहिलेला आहे आणि एक जागृती तुम्ही ठेवली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. खास करून ग्रामसेवक आणि सरपंच या लोकांनी याकडे काळजी घेतली पाहिजे. उद्या कोणती तरी संघटना उठेल, काहीतरी करेल, मागणी करेल, तर त्याची सखोल चौकशी, थोडीशी विचारपूस जर केली तर चाप बसू शकेल. कारण बेजोड जर विषय झाला तर तो खूप अवघड होतो. एखादी संघटना किंवा 20-20, 24-24, 25-25 दिवस जर बंद असेल, त्याकडे जर कोणीच आवाज उठवत नसेल तर खूप अवघड गंभीर गोष्ट आहे. बाहेर जर बघितलं तर बेकारीचं प्रमाण जर एवढं वाढलेलं आहे, MA B.Ed शिकलेले विद्यार्थी बेकार फिरत आहेत, नोकऱ्या मिळत नाहीत आणि ज्यांना नोकऱ्या आहेत ते जर असं चालता कल्पना करत असतील तर खूप अवघड गोष्ट आहे. आणि वरून अजून 5 दिवसाचा आठवडा, सोमवारी साहेब आले की शुक्रवारी गायब, 4 दिवसामध्ये तुमची भेट झाली ठीक, नाही झाली तर पुन्हा शनिवार रविवार आहेच. म्हणजे असा सगळा गोंधळ चालू आहे. आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न होता की तुम्ही जागरूक व्हा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा, लाईक करून सांगा. धन्यवाद.
संभाजी ज्ञाना कांबळे.
कधीपासून अंगणवाडी जात नाही लेकरं?
महिनाभर झालं जात नाही.
कशामुळे जाणार गेले काय?
काय माहितीच नाही आम्हाला. बंद आहे शाळा, ते माघारी येते.
बंद म्हणून माघारी पैसा तर चालू कधी करणार ते सांगितलं?
हां. काय सांगायचं नाही.
तर काय लेकराचं नुकसान होईल तुमचं काय?
नुकसान तर आहे.
हां,
हां, जाते तेच माघारी येते.
जातो पण माघारी येते.
हां.
तुम्ही काय सरपंचाला वगैरे बोललो काय, कसं काय?
नाही कुणाला. आता शाळाच बंद आहे, कशाला बोलावं कुणाला? लेकराला तर बंद आहे, लेकरं सांगते बंद आहे.
तुमची कोण आहे ना?
नात आहे. हां.
तुमचं नाव सांगा.
सुभद्रा गोविंद मगर.
कधीपासून अंगणवाडी म्हणजे बंद आहे काय?
आता महिना दीड महिना झालं वाटतं.
लेकरू शाळेत जात नाही का?
नाही, शाळेत जात नाहीत लेकर.
का बरं जात नाही काय?
जातेत, परंतु आता बंद असल्यामुळे जाईनात.
कशामुळे बंद आहे काय तुम्हाला माहिती?
काय त्यांचा मोर्चा फिरचा काय असेल, त्यांचं पगारी वाढवा असं काय असेल, असं काय असेल त्यांचं म्हणणं.
पगार वाढवा म्हणून.
आपल्याला काय तेवढं विशेष ठाऊक नाही, पण असं असं
नाही पण कधी विचारलं होतं तुम्ही कशामुळे बंद आहे बाई तुझं काय, का का बरं?
नाही विचारलं. विचारलं होतं का संप आहे म्हणून सांगितलं.
हां, संप आहे म्हणून सांगितले.
हा,
कशामुळे संप केलीस काय?
आता कशामुळे संप केले असतील, असंच काहीतरी असेल त्यांचं, त्याच्यामुळे केले असतील, पगारी वाढवा काहीतरी असं काहीतरी असेल त्यांचं.
म्हणजे लेकराचं नुकसान होऊ राहिले पाहिजे, मग त्याचा काय थोडंसं त्याचा विचार केला होता असं काय? मग
आता त्याचा विचार काय, आता आपण बंद आहे म्हणल्यावर, आमचा संप आहे म्हणल्यावर विषय मिटला, आम्ही काय बोलायचं त्याच्यात.
पुढे चौकशी केली सरपंचाला वगैरे कधी म्हणलो किंवा सरपंच सांगितलं
हा, नाही केले. नाही, नाही म्हणायला नाही.
कधी चालू होतील काही तुम्हाला काय सांगितलं?
नाही सांगितलं, तसं पण नाही सांगितलं.
तुमचं म्हणणं काय आता, लवकरात लवकर चालू होईल का?
हा, लवकरात लवकर चालू व्हावं असं वाटतंय.
आम्हाला अंगणवाडीच्या सेविकाने आमच्याकडे एक अर्ज दिला होता पाठिंब्याबद्दल. तो पाठिंबा आम्ही त्यांना दिलेला आहे. त्याची माहिती घेऊन आम्ही जिल्हा परिषदला, पंचायत समितीला त्यांनी त्यांचे निवेदनं दिलेले आहेत. त्यांनी जवळपास एक महिन्याच्या दरम्यान हे संपामध्ये सामील झालेले आहेत.
म्हणजे एक महिन्यापासून अंगणवाड्या बंद आहे.
एक महिन्यापासून अंगणवाड्या बंद आहेत. त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते रास्त मागण्या आहेत, त्याच्याबद्दल त्यांनी आम्ही सुद्धा त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
त्यांच्या काय मागण्या आहेत काय त्याचं नियोजन तुम्ही बघितले?
त्यांचे वेतनाबद्दल आहे, पुन्हा शाळेमध्ये जो आहार वाटप केला जातो आहे त्या आहाराच्या संदर्भामध्ये काही मागणी आहेत.
सर, लातूर नागरी प्रकल्प जो आहे शहराचा, त्याच्या अंतर्गत 131 अंगणवाड्या आहेत आणि 131 अंगणवाड्यापैकी 38 पदं मदतनीसची सध्या रिक्त आहेत.
त्याची भरती प्रक्रिया सुरू आहे. साधारण एक 15-20 दिवसामध्ये भरती प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल आणि ती पदं भरली जातील. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकेची 13 पदं रिक्त आहेत, ती पण यथावकाश शासनाचे समजा आदेश निर्गमित झाले पदभरतीच्या अनुषंगाने ती पण प्रक्रिया तातडीने राबवण्यात येईल.
अंगणवाडी सेविकांचा बंद पण चालू आहे.
हो.
चालू कधी होतील याचं काही तुमच्याकडे काही आलं का म्हणजे?
नाही, त्या संदर्भात काही सांगता येत नाही. वरिष्ठ स्तरावरून संघटनांना पाचारण करण्यात आलेलं आहे शासनाकडं. त्या अनुषंगानं जो काही वरून तोडगा निघेल त्याप्रमाणे कार्यवाही केली जाईल.